खेड लेकीचा जलईम हळदीचा बाई बापा, येड्या तुम्ही माई बापा, पाणी घालोनी घालोनी काही न पा, पाणी घालोनी घालोनी काही न पा. खेड लेकीचा जलईम ये ग लेकीला सासरवासा, भाऊ ऐकत कवल्याड गेला मात लाग बाई सांगईत बहीण सावजल मात, बहीण सावन सावजल मात. ये ग लेकीला ग सासरवासा, अवघड हिरीचा बाई पाया, सांगिते मी बंधुराया, बहीण सांगते बंधुराया, भांड नवती बदलाया, भांड नवती नवती बदलाया, भांड नवती नवती बदलाया.